बिलोली तालुक्यात क्रांती डोंबेची दिखाऊ पाहणी, बिलोली प्रशासन गप्प का? गरीब घरकुल लाभार्थी मात्र उघड्यावर. बिलोली पूरग्रस्त आणि घरकुल लाभार्थ्यांची खरी व्यथा प्रशासनापर्यंत पोहोचलीच नाही. तालुक्यातील अनेक कुटुंब आजही उघड्यावर जगत आहेत, तर दुसरीकडे अधिकारी मात्र बोटीतून पाहणीच्या नाट्याने समाधान मानत आहेत. स्थानिकांचा आरोप आहे की बिलोली एसडीएम क्रांती डोंबे मॅडम यांना फक्त दौरे आणि दिखावा महत्त्वाचा, पण खऱ्या अर्थाने घरकुलधारकांना न्याय देण्याची तयारी नाही. तालुक्यातील रेती दुसऱ्या जिल्ह्यात पाठवली जाते आणि इथले लाभार्थी हातावर हात धरून बसलेले आहेत. सर्वात मोठा प्रश्न म्हणजे एसडीएम कार्यालयाच्या नाकाखालील हा रेती लुटमारचा कारभार चालू असूनही अधिकारी गप्प का? नागरिक प्रशासनाच्या भूमिकेवर प्रश्नचिन्ह उपस्थित करत आहेत. नागरिकांचा संताप ओसंडून वाहतोय. आमच्या हक्काची रेती, आमचं घर आम्हालाच नाही, मग या पाहण्या कशासाठी, असा सवाल जनतेतून केला जात आहे. हा भ्रष्टाचार आणि दिखाव्याचा पर्दाफाश. ब्युरो चीफ संजय कुमार बिलोलीकर, महाराष्ट्र TV9, Biloli.